राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
355वा नरवीर तानाजी मालुसरे शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा उमरठ येथे मोठ्या दिमाखात साजरा. नामदार गोगावले यांनी मांडली स्वराज्याची शौर्यगाथा. यावर्षीचा नरवीर शौर्य पुरस्कार शिवभक्त गडप्रेमी प्रकाश कदम यांना नरवीरांचा ऐतिहासिक वाडा व संग्रहालयासाठी 10 कोटीची तरतूद करणार, नामदार गोगावले यांचे प्रतिपादन. तालुक्यातील उमरठ येथे तिथीप्रमाणे सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा 355वा शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा 21 व 22 फेब्रुवारी 2025 रोजी उमरठ येथे रायगड जिल्हा परिषद, पोलादपूर पंचायत समिती व नरवीर तानाजी मालुसरे उत्सव समिती चॅरिटेबल ट्रस्ट उमरठ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. या वर्षीचा नरवीर तानाजी मालुसरे शौर्य सेवा पुरस्कार शिवभक्त शिवमुद्रा प्रतिष्ठान अध्यक्ष प्रकाश कदम यांना मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी उमरठ नरवीर उत्सव समिती विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत कळंबे, रायबा मालुसरे, नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज यांच्यासह विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, तालुक्यातील शाळकरी विद्यार्थी व शिक्षक वर्ग, मोठ्या संख्येने इतिहासप्रेमी व शिवभक्त यांची उपस्थिती राहिली. 21 फेब्रुवारी रोजी शौर्य दिनाचा कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत नरवीर तानाजी मालुसरे मूर्तीच्या ठिकाणी संपन्न झाला. तर सकाळी पुण्यतिथी सोहळा भव्य 6 वाद्य मिरवणूक समाधीस्थळी आगमन झाले. त्यानंतर ऐतिहासिक मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक शाळकरी विद्यार्थ्यांनी सादर केले. त्यानंतर विविध कलागुण दर्शन कार्यक्रम सादर करण्यात आला. सायंकाळी 355 मशालींचा मशाल महोत्सव शिवप्रेमींच्या डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, सहप्रतिनिधी देवेंद्र दरेकर, उमरठ.
शौर्य दिनाचा कार्यक्रम आणि आता हा पुण्यतिथीचा कार्यक्रम. तर या उमरठ या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, उमरठ ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो. शाळेची मुलं येतात, शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडळी येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो. आणि त्यावेळेला असणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, बरोबर ना?
यांनी याला निधी देऊन सुरुवात केलेली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आम्ही रोज दरवर्षी करतो.
उमरठ येथील जे ऐतिहासिक ही भूमी आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगभरातले शिवप्रेमी भेट देत असतात. अधिक सुशोभीकरणासाठी निधीची कमतरता आहे. पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा निधी उपलब्ध करता येईल?
आतापर्यंत दिलेला 5 कोटीचा निधी, त्याचं काम चालू आहे. आपण बघताय संरक्षण भिंत, त्यानंतर इथे एक मंदिर देवीचं आहे ते, त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान, दोन कमान आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय. ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण बघूया. आणि त्यासाठी मागच्या वेळेला असणारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि 10 कोटीचा निधी देण्याचं कबूल केलंय, तेही आम्ही त्यांच्याकडे घेतलं.